नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर आवकल्ली सहा हजार तेवीस क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे दोन हजार सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली तीन हजार नऊशे तेरा क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली अठरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे बावीसशे पन्नास सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवकाली दहा हजार नऊशे पाच क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये